गणपती बाप्पा मंगळमूर्ती. आता आम्ही चाललोय गणपती आणण्यासाठी आणि आता थोड्याच वेळामध्ये आपला गणपतीचा कारखाना आमच्या गावामधील तिकडे चाललो आहे बेलवलकर कारखान्यामध्ये. आणि आता बघूया, आता पुढे जाऊया. थोड्या अंतरामध्ये सर्व चाकरमानी आलेत मुंबईतनं गणपती आणण्यासाठी.
आज पुण्यात आले ते.
पुण्यातनं संदेश बघा, आमचा संदेश पण आलाय. गणपती बाप्पा मंगळ मूर्ती. आणि आता थोड्या टायमामध्ये आपला कारखाना येईल आपल्या गावातला, सर्वात जुना कारखाना आहे. आणि आता आम्ही कारखान्याजवळ आलो आहे. भरपूर दिवसांनी व्हिडिओ बनवतो आहे. आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मंगळ मूर्ती. सर्व गावकरी आलेत गणपती नेण्यासाठी. ते खास पनवेलवरून आलेत गाडी घेऊन. आणि सर्वांची तयारी चालू आहे गणपतीची. गणपती बघूया, पूर्ण गावातील लोक आहेत सर्व. संदेश बिंदेश. आता आपण चालू आतमध्ये गणपती पाहण्यासाठी. साहिल आहे. सर्व आपली पोरं आपली गणपती वगैरे काढतायत. हा गणपती बघा, गणपती हा ओमकारच आहे, ओमकार खैर. आता आता सगळे आपल्या गावातले लोक आलेत गणपती घेण्यासाठी आणि आपण गणपती घेऊया. ए जुजुदा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आपला दादा गणपतीचा कलर बिलर मारतोय. ताई बघते,
जाय काय घेतलंच की नाही?
घेतो ना आता, घेतो ना. पण आता आतमध्ये जाऊया जरा गणपती नेण्यासाठी. संतोष भाऊ, दिना भाऊ सर्व गणपती नेण्यासाठी आलेत. गणपती बाप्पा मंगळ मूर्ती. हे सर्व टाक्यातली माणसं आहेत, गणपती नेण्यासाठी आलेत कुंभारखानी गावातील. गणपती बाप्पा. हे आमचे बैलगाडीचे कुटऱ्यातले बैलगाडी कार्यकर्ता दादा.
गाडे मालकचे.
सर्व आता आम्ही कारखान्यात आलोय. गणपती बाप्पा मोरया मंगळ मूर्ती. सर्व गणपतीचा आपण बघूया. गीत्या आमचा गीत्या गणपती बघूया आता तिकडे आपले.
सगळे गणपती घ्यायला आलेत. मामा गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सर्व गणपती बघा कसे सुबक मूर्ती आहे. डायमंड वगैरे लावलेले आहे गणपतीला. बघा डायमंड लावले, जरी लावले आणि हे बघा पूर्ण डायमंड लावले गणपतीला. बघा मस्त चांगल्या गणपतीला सजवलंय, डायमंड लावलंय. खूप मूर्ती छान आहे. सर्वात आमचे बोले काका आलेत गणपती नेण्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
आणि तुमचा गणपती कुठे आहे? हा दादांचा गणपती. बोले काका आमच्या गावातले. ए बाय बोल गणपती बाप्पा. नाव काय तुझं? नाव काय? नाव काय तुझं? बोलत नाही. सर्व गणपती तयार आले. गणपती बाप्पा. सर्व गणपतीसाठी आलेत. इकडे आमचा अजितचा अजित गणपती बाप्पा तर राजे आहे. दादा सर्व आलेत गणपती. सर्व गणपती कारखाने वगैरे हा स्टाफ आहे इकडे. हे आपले कारखान्याचे ओनर आहेत बेलोगरकर. घेऊया ना गणपती बाप्पा. आमच्या गावातील बैलगाडी स्पर्धेतील हौशी कलाकार हा छोट्या आमच्या भायाचा मुलगा
गणपती बाप्पा
मोरया. सर्व गावातील मंडळी चाकरमानी घेऊया ना.
सबस्क्रायबर आहे.
चलो आमचे सबस्क्रायबर भेटले गावातील. गणपती बाप्पा मंगळ मूर्ती. हा दादांचा गणपती आहे. डायमंड वगैरे लावलेला आहे. घोड्यावरती आहे, घोडेस्वार आहे. डायमंड लावलं बघा एकदम. दिसाय बिसाय सुबक मूर्ती आहे. दादा तुमचं नाव कसं?
सुहास कदम,
सुहास कदम. गाव कोणतं?
गौळवाडी आपली.
गौरवाडीतले. आपले गौरवाडीतले आपले सबस्क्रायबर आहेत कुटऱ्यातले. आणि त्यांचा गणपती आहे घोड्यावरती. छान दिसतं बघा, सुबक मूर्ती आहे. खूप दाखवतो बघा. सर्व गावातील मंडळी आलेत, टाके कंपनी वगैरे गणपती नेण्यासाठी. गणपती बाप्पा. सर्व गावातले लोक आलेत. सगळे डायमंड वगैरे लावत आहेत. हा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
नाव का तुझं? श्रद्धा. तुझं?
निशा.
तुझं बाबू गाव कोणतं?
अर्णव. अर्णव.
गाव कोणतं?
कुटरे तांबडवाडी.
कुटऱ्यातलं. तांबाडवाडीतले सर्व आलेत पोरं लहान मुलगी. आणि आमचा संकेत भाऊ मुंबईतनं आलेत गणपती सगळे तयार दादा आहेत.
दादा आमचे D S C group. हां, सर्व आपली चिल्लर पार्टी आहे. आणि कारखान्याचे ओनर आपल्याला दादा.
काय आहे का ओळख?
होय होय, आमचा दादा आहे. गणपती आल्यात. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आमचे आप्पा आलेत. नमस्कार आप्पा, गणपतीसाठी आलेत. आणि आप्पा तुमचा गणपती कुठे आहे? दाखवा दाखवा. हा आप्पांचा गणपती. हे बघा आप्पा डायमंड वगैरे लावला आहे. लालबागचा राजा आहे. पूर्ण एकदम सुबक मूर्ती आहे. सर्व सगळे तयारी चालू आहे सगळ्यांची. आप्पा कुठे आहे आमचा तुमचा? नमस्कार.
नमस्कार.
हे सगळे आमचे जितू भाऊ, दादा, सर्व गणपती सगळे तयारी चालू आहे. ते लहान मुलांनी छोटे छोटे गणपती आहेत सगळे, मावळे वगैरे दिसायला एकदम गेटअप वाटतो. ही छोटी मूर्ती बघा, एकदम बालमूर्ती. ते छोट ह्या बारक्याने बनवलं आहे. कार कारखान्याचे ओनर आहेत, त्यांचा मुलगा. तुझं नाव काय पूर्ण सांग?
कृतज्ञ राजेंद्र बेलवलकर.
हा हा. आणि ह्या काकी आहे सर्व. हे दादा आमचे मंगा दादा. दादाचा गणपती, शिर्के फॅमिली आणि सर्व आले गणपती येण्यासाठी खास पनवेलवरून. हे बघा. आणि आमचा नित्या लालबागचा राजा, धोतर वगैरे नेसला नाही, डायमंड लावले बघा. ओ नित्या, गणपती बाप्पा मंगळ मूर्ती. आणि हे बघा, हे सगळं सोबत मूर्ती वगैरे आहेत. सगळे गावातले लोक आलेत गणपती नेण्यासाठी. आणि ही आमची मूर्ती माझ्या घरची आहे ही, मोरावरती धोतर होतं, फेटा वगैरे घातला नाही, ती माझ्या घरची आहे.
तुमची का?
आणि माझी आहे. हे सगळे भावाने केलं आहे.
बरोबर. हा, ते करतोय माझे धोतर बितर ते लावायचंय ना.
हो हो, सर्व हे सगळं पोराने केलं आमच्या गावातली. बरं, आपण दुसऱ्या कारखान्यात जाऊया. दादा आमच्या तिकडे हो, हे पण एकदम हत्तीवरती आहे, हत्तीचं सिंहासन आहे. पूर्ण एकदम पूर्ण गेटअप केलं वगैरे केलं आहे. आणि ह्या आमच्या सुटाके काकी खास पुण्यातनं आले आहेत गणपतीसाठी, हे काका. आणि आज त्यांच्या घरी गणपतीचं आगमन होतं आहे. तुम्हाला शुभेच्छा गणपतीच्या.
हा आमचा शैल्या खास आमची क्रिकेटचा मध्ये त्याला खूप खूप आवड आहे. आणि आमचे रिक्षावाले काका अभिचा गणपती बाप्पा मंगळमूर्ती. आणि आमचे मान्याभाऊ आलेत. गणपती बाप्पा मंगळमूर्ती. आमचा दादा आलाय. पापा कुठं आहे? हां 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 सर्व गणपती बाप्पा मोरया. हा
भाई परकरचा फोन आहे तुझ्याकडे.
कशाला?
अरे ते गाडी सांगितली, अजून आली नाही ते.
मग ते हे असतील ना, हा थांबा, येतील येतील.
नाही, त्याला सांगितलेलं आहे ना.
गणपती बाप्पा. सूर्य काकांचा कुचंबात गणपती चाललाय आमच्या कारखान्यातून गावातील. आणि आमचा नेते दादा, तुमचा पाठचा आहे का? हा तुमचा. सर्व आता गणपती घेण्यासाठी आले गावामधली सगळेच माणसं. आणि बघूया जाऊन जाऊन आता तुम्ही कारखान्यामध्ये. हे आपल्या कारखान्याचे ओनर आहेत. आप्पा गणपती बाप्पा मंगळमूर्ती. आणि आमचा जई भाऊंचा माणसं आलेत. आणि हे आमचे दादा गणपती घेण्यासाठी खास सावर्ड्यावरून आलेत. खास सावर्ड्यावरून बघा आमचे उद्योजक दादा एकनाथ दादा. आणि गणपती तुम्हाला शुभेच्छा. आणि तुमची कुठली ही मूर्ती काय? ही दादाची मूर्ती आहे, सिंहासनावर बसलेली. आणि हा गणपती बाप्पा मोरया बोल. आणि हे बघा सिंह सुबक मूर्ती एकदम. सर्व गणपती आता अर्धे गणपती सर्वांनी नेली. आपण आतमध्ये जाऊन बघूया आता परत कारखान्यामध्ये. गणपती बाप्पा मंगळमूर्ती. हे सर्व गणपती बाप्पा मोरया.
माईक लागून
हो टाकणार आहेस युट्यूबला टाकणार ना. आता गणपती येण्याचे आले तिकडे. टोपी पडली. सर्व गणपती नेण्यासाठी आले गावातील माणसं. काका आमचे खैर काका गणपती नेण्यासाठी आलेत. गणपती बाप्पा. आणि काका सर्व आले.
हे बापू दादा वगैरे आले गणपती येण्यासाठी. गणपती बाप्पा. हा यांचा गणपतीचा घरचा गणपती बापू दादा टाके.
मोरया. चॉईस केलेला आहे पण मनासारखे प- गणपती नाही आणि ते कसं कारखाना आमचा दरवर्षीचा आहे, पण अं, पाहिजे तेवढी चॉईस करत नाहीत आणि गणपती भरपूर काढून ठेवत नाहीत.
बरं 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 होय होय. चला दुसरे परत बघूया आपण. तात्या वगैरे आले. तात्या का आले? हे कारखान्याचे ओनर आहेत आबा. आबा गणपती बाप्पा मोरया. सर्व गणपती आता सर्वांनी घरी घेऊन गेले. आता तुझा आहे ना? हा गणपती आहे. गणपती बाप्पा. बंधू आमचे आले, पांडे आमचे आले, भाई
गणपती बाप्पा.
मोरया. अथर्व भाई आमचे आले. संकेत हो. गणपती बाप्पा. अभि आता आपण आलोय गणपतीच्या कारखान्यामध्ये, पूर्ण गणपती वगैरे. आणि हा गणेश दादाचा गणपती पूर्ण डायमंड वगैरे लावले बघा, एकदम धोतर वगैरे नेसवले दादा. गणपती बाप्पा. आप्पा आप्पांचा गणपती आप्पा. हे आमचा अंकुश मोरया. सर्व गणपतीचं डायमंड वगैरे लावले. आता डायमंडची क्रेज आले. गणपती बाप्पा. परत दादा तुमचा गणपती कुठे आहे?
हा बघ इकडे.
घोड्यावरती बघा गणपती. हे कारखान्याचे ओनर अभि दादा. गणपती बाप्पा.
असा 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 उभा ठेव, उभा ठेव, उभा. आडवा नको, उभा ठेव, उभा ठेव.
अभि तुझा भाव काय?
कोण?
तुमचा भाव?
हा पुतण्या माझा.
कारखाना कारखान्याचे ओनर अभि बेलवलकर. आणि याचा सर्व गणपती हे आपला होल्यांचा गणपती दादा सगळा फेटा बिटा लावलाय.
अजून एक दोन होते बसतात.
हा आपला सर्व गणपती वगैरे घेत आहेत. बाहेर जाऊया ना, बाहेर जाऊन परत बघूया. हे सर्व तलवड्यातले गणपती झालेत. पप्पे भाऊ गणपती बाप्पा मंगळमूर्ती.
मोरया मंगल मूर्ती मोरया उंदीर मामा की
आणि सर्व जय. सर्व गणपती सगळी तयारी चालू आहे यांची. सगळ्या गावातले लोक वगैरे आले, तिथं आलेत माणसं वगैरे. D S C group. बाकी सर्व गणपती सगळी तयारी चालू आहेत. आजूबाजूच्या गावातले लोक आलेत. आणि तुमचा गणपती कुठे आहे? दादाचा गणपती बघा.
बाकी गणपती बाप्पा मंगळमूर्ती.
वर चढायला लागेल.
सर्व आता बाजूच्या गावामध्ये घेऊन चालले आहेत कुचांब्यामध्ये. आणि सर्व D S C group D S C group. दादा अगरबत्ती दाखवत आहेत. सुरू आहे काका. मोरया. सर्वांना गणपतीच्या शुभेच्छा.
हो तुम्हाला पण आमच्याकडनं शुभेच्छा.
आता जातो तिकडे बाजूच्या कारखान्यामध्ये. आता माझा गणपती न्यायला चाललो मी. सर्व मुंबईच्या साखरमध्ये सर्व आलेत गणपतींसाठी. टाके काका वगैरे आलेत आणि आता सर्व घेऊन चाललेत. हे आमच्या गावातील गणपती चालले. गणपती बाप्पा मंगळ मूर्ती. आमचा शैल्या मोरे कंपनी. हो मोरे काका, गणपती बाप्पा. सर्व आता गणपती घेऊन चालले. सगळे आमचे चिंचवडीतील लोक आहेत, आमच्या गावातील वगैरे सर्व तयार चालू आहे यांच्या आता. हे आमच्या गावातील कारखाना आणि हे आमच्या जितू भाऊ, जितू दादा आहे ना, त्यांचे आमचे सबस्क्रायबर आहेत. त्यांचं घर जितू दादा गणपती कारखान्यामध्ये आहे. त्याला कारखान्यातून काय टाईम भेटत नाही आणि भरपूर दिवसांनी व्हिडिओ बनवतो आहे, टाईम भेटत नाही कामातून, त्याच्यामुळे सर्वांना सॉरी. आणि जास्त तर रील्स वगैरे बनवतो, ब्लॉगला टाईम लागतो म्हणून तू, आणि नेटवर्कचा पण इश्यू आहे. हे आमच्या कल्प्याचा भाऊ, कल्प्याचं घर, आमचे हे सर्व आजूबाजूचा परिसर आहे हा पण नेण्यासाठी
गणपती कोणाचे गेले?
ती वाटतो तो गणपती बाप्पा. सर्व आता गणपती घेऊन चाललो कसं प्रत्येकाच्या घरी. आणि हे सर्व गणपती चिंचवडीमधले आहेत. गणपती बाप्पा मंगळ मूर्ती. पांडुमामांचा गणपती. लाकूड व्यापारी भगत काका आलेत गणपती नेण्यासाठी आणि त्यांचा तुमचा गणपती कुठे आहे? पाठचा बघा, पिंकवाला
पण इथं काढणं आमचा.
भेटला तुम्हाला. गणपती बाप्पा मंगळ मूर्ती. आणि आता हे सर्व हा विनय जगदा यांचा गणपती, भगत काका.
आणि आपल्या इकडे सर्व गणपतीचे साहिलचा, राहुल, पांडुदा सर्व गणपती जे आले. साहिल तुझा ना, हे सर्व गणपती तयार चालू आहे. फेटा बिटा लावला आहे, एकदम सिंहासनावर बसलेले गणपती आहे. मूर्ती राखायचा गणपती, गणपती घेऊन चाललाय सर्व अंकुश वगैरे सर्व गणपती. मोरया मोरया. हे मयेकर फॅमिली.
हा, हे मामाचं घेऊन टाक.
ए नाव का तुझा? हे चेतनची मुलगी.
ए आम्हाला हवाय, त्याने सांगितलं लगेच मला पण हवाय.
गणपती बाप्पा. बंधू आला इकडे आमच्या गणपती नेण्यासाठी. रुपया वगैरे सर्व गणपती घेऊन चाललेत घरामध्ये.
आता लगेच.
भावडे आमचा गणपती बाप्पा. सर्व मयेकर फॅमिली आहे ही. दादा आहे. दादा कसं आहे, बरे आहेत ना?
होय होय होय. अरे ऑनलाईन वाला आहे तू.
<laughs> ती पण आहे इकडे.
पण आहे ना, ही पण असते नेहमी इंस्टावर.
चला मग आता आपण जाऊन बघूया आपण गणपती बाप्पा. सर्व मयेकर फॅमिली आले मग गणपती नेण्यासाठी. चैतन्य आमचा, सर्व चैतन्यची फॅमिली आहे, सगळे घरचे आहेत, गणपती घेऊन चाललेत. सर्वांना गणपतीच्या शुभेच्छा. आणि आमचे कोतवाल काका खास तरवट्यात आले गणपती नेण्यासाठी. पप्पा गणपती कुठे आहे? पप्पा गेला गणपती घेऊन. सर्व गणपती गणपती बाप्पा संभा काका गणपती बाप्पा घेण्यासाठी आले सर्व. हा थांब थांब, काय करू नको. सर्व गावातील आपल्या वाड्यातले गणपती चालले. मंगळमूर्ती. हे सगळे सुर्वे फॅमिली आलेत गणपती नेण्यासाठी. गणपती बाप्पा. अजितचा गणपती निघालेला आहे, हा त्याच्यावर ठेवतील बघा आता. सर्व जगदारी फॅमिली आले गणपती नेण्यासाठी. मयूर, अमोल, संकेत आणि काका. आणि ह्यांचे गणपती बघा. संकेत तुझा गणपती? हा आमचा संकेतचा गणपती, बाळमूर्ती आहे. खूप छान कलर वगैरे केलेला आहे, डायमंड लावला आहे. हा कोणता गणपती? हा आमचा मयूर, आमचा मयूरचा गणपती आहे. सिंहासनावर बसला आहे पाटावर, डायमंड वगैरे लावला आहे. तर डायमंडचे क्रेज आले. आणि आमचे खास अमर पेंटर बोलावले मुंबईत ना, बघा पेंटिंग करतोय, लाजतोय बघा तो. खूप दिवसांनी आले आमचा अमर. अमरचा गणपती आहे. डायमंड वगैरे लावले सर्व खूप दिवस. आणि सर्व तयारी चालली सगळ्यांची. सगळ्यांनी गणपती वगैरे घेतले. गणपती बाप्पा, बाप्पा गणपती बाप्पा. हे सर्व चाललेत चिल्लर पार्टी.
मैं यूट्यूब पे देखूंगा अभी.
हे पडार रे, सावकाश जावा.
गणपती बाप्पा मंगळमूर्ती. आता आम्ही गणपती घेऊन चाललो सर्व घरी.
हा टाकली नाही पिशवी कुठं आहे?
आता आम्ही सर्व चाललो आहे गणपती घेऊन वगैरे. अर्धे पुढे गेले सर्व. आणि हा सर्व वरची पेठचा आतला परिसर आहे, आतला बाजारपेठचा रोड आहे. आणि सर्व आम्ही गणपती कारखान्यातून सर्व आता वाटेतले सगळे आमचे चालले आहेत गणपती घेऊन. अर्धे माणसं पुढे गेलेत. तिथे आम्ही ह्या इथे गणपती विसर्जन करतो. आणि आता आम्ही घेऊन, पाऊस पण कमी आहे आणि <clears throat> सर्व चाकरमाने एकदम घाईमध्ये आहेत. आणि हा आमचा घरचा बाप्पा मोरावरती आहे. गणपती बाप्पा मंगळमूर्ती, गणपती बाप्पा मंगळमूर्ती. दादा आमच्या गणपती नेण्यासाठी खास आला आहे बघा, सुट्टी मारून. आणि आमची पुतणी सार्थक समर्थ. ए गणपती बाप्पा दादा वगैरे पुढे धावतो जरा. आणि हा कुटराचा नाका. ही सर्व आमची फॅमिली इकडे बसले बघा, रिक्षा स्टाफ सगळे बसले तिकडे. गणपती बाप्पा मंगळमूर्ती. पाज्या पाज्या हॉटेल आहे इकडे, हे बघा सर्व खातात वगैरे. हा आमचा नमस्कार हॉटेलचे ओनर गणपती बाप्पा.
एक वडापाव दे पटकन.
आणि हे बघा लज्जतदार वडापाव. गणपती बाप्पा. अर्धे गणपती पुढे गेले आमचे. गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगळमूर्ती,
ओके मस्त.
गणपती बाप्पा मंगळमूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हे पाणी होत पाय.
पाणी उठते अनन्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हो, त्याचे पाणी होत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हा सर.
Thank you.